नमस्कार, DSD मराठीमध्ये Dada Kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत Dada Kondke यांचा सातवा चित्रपट बोट लावीन तिथं गुदगुल्या. या चित्रपटावर पत्रकारांनी प्रचंड टीका केली होती. Dada Kondke यांचा सातवा मजला कोसळला असं लेख आणि बातम्या दिल्या होत्या. पिक्चर पाडण्याचा भरपूर प्रयत्न झाला, पण हा चित्रपट हिट झाला. एका थिएटरमध्ये तो 75 आठवडे चालला. तर असा हा चित्रपट 1978 साली सदिच्छा चित्रच्या बॅनरखाली बनवण्यात आला होता. निर्माता दिग्दर्शक Dada Kondke होते. कथा, पटकथा आणि संवाद राजेश मुजुमदार यांचे होते, तर संगीत राम लक्ष्मण यांनी दिले होते. गीतलेखन Dada Kondke आणि राजेश मुजुमदार यांनी केले होते. या चित्रपटात दादा यांच्याबरोबर उषा चव्हाण, रत्नमाला, वसंत शिंदे, पद्मा चव्हाण, पुष्पा भोसले, मुकुंद गोखले, आशा पाटील, गुलाब मोकाशी, विलास रकटे हे कलाकार होते. ढगाला लागली कळ हे याच चित्रपटाचं गाणं आहे. आजही या गाण्याचे अनेक रिमेक बनवले गेलेत. अशी अजरामर गाणी दादांनी रसिकांना दिली आहेत. खुद्द Dada Kondke यांच्या शब्दात सांगायचं तर बोट लावीन तिथं गुदगुल्या हा कथा नसलेला चित्रपट होता. एक नायिका, एक नायक, एक खलनायक यांच्यातील संघर्ष, नायकाचा विजय वगैरे वगैरे असं हे कथानायक होतं. पण या चित्रपटासाठी अगोदर दादांनी पंचेस काढले आणि त्यानंतर त्यांना जुळवलं आणि त्यांची कथा बनवली. या चित्रपटात अजून एक महत्त्वाचं आकर्षण होतं, ते म्हणजे पद्मा चव्हाण. त्या एक शक्तिशाली अभिनेत्री होत्या. त्यांची या चित्रपटात एक दमदार भूमिका केली. रहस्यकथा वाचनाचा वेड असलेला छोटू देना बँकेत शिपायाची नोकरी करत असतो. त्याच्या बँकेवर दरोडा पडतो आणि गुन्हेगारांचा शोध सुरू होतो आणि कथानक वळण घेत पुढे सरकते आणि सर्वांना अपेक्षित असा गोड शेवट होतो. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का किंवा किती वेळा पाहिला, तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर.